प्रश्न
प्रश्न क्रमांक 292. माझा एकच प्रश्न आहे, मंत्री महोदयाने उत्तर दिलेलं आहे. त्या ठिकाणी मागच्या वेळा हा सभागृहामध्ये प्रश्न निघाला होता, त्यावेळा उत्तरामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि त्याप्रमाणे ओढ्यावरचं पुलाचं काम सुद्धा झालेलं आहे. बसू, पालकमंत्र्यांनी हो म्हटलं की लगेच खाली बसतो, त्यांना अडचण होऊ नये म्हणून बोलतो तुम्हाला.
असं पालकमंत्री सांगतायत.
एकच प्रश्न आहे माझं, एवढंच म्हणणं आहे की त्या ठिकाणी त्या कामाच्या संदर्भामधल्या ज्यांनी चुकीचं मार्गदर्शन म्हणजे जागा दाखवली, खरं म्हटलं तर बांधकाम विभागाचा त्याच्यात काही संबंध नाही. बांधकाम विभागाला ज्यांनी जागा दाखवली ते समाज कल्याण तो अधिकारी होता तो, आणि ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंचांनी जो ठराव केलेला आहे या संदर्भामध्ये खरं म्हटलं तर मंत्री महोदयांनी ग्रामविकास मंत्र्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित होतं, ज्या अधिकाऱ्यांना अशा प्रकारचा चुकीची जागा दाखवून सामाजिक न्याय विभागाचा या कामाचं या ठिकाणी हस्तांतर केलं त्या अधिकारी आणि तिथले ग्रामपंचायत सरपंच.